माझे नाव संजय पद्मन भुईर, मुक्काम गुंज, पोस्ट खुपरी, तालुका वाडा. मी खावडा ता <clears throat> tower बाधित शेतकरी आहे. आमच्या वाडा तालुक्यामध्ये रायसर कुमदल ते चामडा डाकविलीपर्यंत असे एकूण सत्याऐंशी टॉवर बसलेले आहेत आणि हे बांधत असताना एका पण शेतकऱ्याला कोणती नोटीस न देता किंवा कुठल्याही प्रकारचं नुकसान न देता दमदाटी करून पोलिसांचा दबाव टाकून आम्हा शेतकऱ्यांना अक्षरशः नाकी नऊ आणलेले आहेत. आणि असे असताना शेतकरी घाबरतात आणि त्यांनी टॉवरचे काम चालू केलेलं आहे आणि कुठल्याच प्रकारचा मोबदला न देता त्यांचं काम रुबाबात चालू आहे. कोणाची शेती तुडवली गेली, कोणाची भात शेती तुडवली गेली, कोणाचं टॅमॅटो पीक तुडवलं आणि कोणत्याच प्रकारचा मोबदला आम्हाला दिलेला नाही. आणि अशा असताना आम्ही पहिल्यांदा सवरा साहेबांकडे, हेमंत सवरा साहेबांकडे गेलो, आम्हाला त्यांनी थांबवलं नाही. आणि नंतर पुढे आम्ही अ, तहसीलदार कार्यालयामध्ये गेलो, तिथे सुद्धा आम्हाला न्याय भेटला नाही. नंतर आम्ही धर्मवीर विचार मंच संघटनेकडे आम्ही धाव घेतली आणि त्यांच्या आधारे आम्ही आज इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.